खुलताबादेत आमदार सतीश चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हाजी अकबर बेग व वीस नगरसेवक यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेत विरोधकांवरती कडाडून टीका केली, तर भविष्यात शहराचा चेहरा मोहरा बदलू असं आश्वासन दिलं.
आमदार सतीश चव्हाण यांनी शुक्रवारी रात्री आठ वाजता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हाजी अकबर बेग व वीस नगरसेवक यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेतली. यावेळी त्यांनी विरोधकांवरती कडाडून टीका केली. खुलताबाद येथील बजरंग चौकात पार पडलेल्या या सभेत त्यांनी भविष्यात शहराचा चेहरा मोहरा बदलू असं आश्वासन दिलं. यावेळी जगन्नाथ खोसरे, महेश उबाळे, अनुराग शिंदे, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट कैसरुद्दीन, एस एम कमर, तालुकाध्यक्ष सुरेश जाधव, शहराध्यक्ष गजानन फुलारे, अरुण तंबारे, अयाज बेग, अनीस जागीरदार, विपिन बारगळ, कैलाश बारगळ, ज्ञानेश्वर मातकर आदींची उपस्थिती होती. एडीएनसाठी तालुका प्रतिनिधी हुसेन पटेल, खुलताबाद.
जे राहणारे नागरिक आहेत त्यांना भाजीपाला लागतो, तर आसपासच्या परिसरात दूध लागतं, इस्त्रीवाले लागतात, पंक्चरवाले लागतात, टायरवाले लागतात, रिक्षा ड्रायव्हर लागतात, टुरिस्ट टॅक्सीला ड्रायव्हर लागतात. हा प्रचंड प्रमाणात रोजगार हे देणारं खरं तर शहर आहे. दुर्दैवानं याचा उल्लेख बऱ्याच जणांनी केला. मागची अवस्था जर का आपण या खुलताबाद शहराची बघितली, जेव्हा विधानसभा निवडणुकीला उभं राहण्याचं माझं निश्चित झालं, माझ्या सगळ्या मित्रमंडळींशी बोललो. सहा महिने दोन्ही तालुक्यात फिरत असताना मला लक्षात आलं, हा मतदारसंघ कोसो दूर आहे विकासापासून. लोकांना विकासच माहीत नाही. लोकांना विकास म्हणजे असला विकास जे झालेलं नाही पुढचं. आमचे बम साहेब पुढचं सांगतात. मला आत्ताच सांगत होतो कोणतरी, याच ठिकाणी संदीपान भुमरे साहेबांच्या सभेमध्ये बम साहेबांनी भाषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं तीन महिन्याच्या आत मी जायकवाडीहून पाणी आणतो म्हणून. बरोबर आहे ना अजय साहेब? बरोबर आहे का? पत्रकार मंडळींनी मला दुरुस्त करावं. कितीतरी गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. त्या नगरपालिकेची अवस्था जर का बघितली, मी कालपासून फिरतो, त्याच्या आधी फिरून गेलो. आज मला सकाळी बिपिन बारगळ एका ठिकाणी घेऊन गेले, मला लाज वाटली. हे ठिकाण बिहारमध्ये का उत्तर प्रदेशमध्ये का आफ्रिकेमध्ये, माणसाने राहण्यासारखं ठिकाणच नाही. ते कसं काय माणसं राहतात तुम्हालाच माहिती. लाज वाटली पाहिजे आपल्या सगळ्यांना की आपण त्यांना मूलभूत सुविधा देऊ शकत नाही. तिथं रस्ते नाही. हातावर पोट असलेला जवळपास अडीचशे तीनशे कुटुंब तिथे राहतात. पावसाळ्यात ते म्हणले आम्हाला जाताच येत नाही तिकडं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.